मंचर उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांची होत असलेली गैरसोय आणि मंचर शहर व परिसरामध्ये वाढत असलेले डेंग्यूचे रुग्ण ही चिंतेची बाब असून यासाठी मंचर उपजिल्हा रुग्णालयाने योग्य ती कार्यवाही करावी. यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मंचर उपजिल्हा रुग्णालयातील अधीक्षक सुशील कांबळे यांची भेट घेऊन मंचर उपजिल्हा रुग्णालयाचा कारभार सुधारण्यासाठी योग्य ती कार्यवाही करण्याची विनंती केली. यावेळी रुग्णालयात अनेक सोयीसुविधा असूनही अनेक वेळा खाजगी रुग्णालयात पेशंटला हलवले जाते. रुग्णालयात भूलतज्ज्ञ नाही, एम डी फिजिशियन नाही, स्त्रीरोगतज्ज्ञ नाही अशी कारणे दिली जातात. राजकीय लोकांचा रुग्णालयाच्या कारभारात हस्तक्षेप सुरू असल्याने रुग्णांना योग्य ते उपचार मिळण्यास अडचणी येत असल्याचे यावेळी कार्यकर्त्यांनी सांगितले. तसेच रुग्णालयाच्या परिसरात कागदपत्रे नसलेल्या, आरटीओचे फिटनेस प्रमाणपत्र नसलेल्या काही रुग्णवाहिका उभ्या असतात. काही रुग्णवाहिका अपघातग्रस्त रुग्णांना सरकारी दवाखान्यात दाखल न करता खाजगी दवाखान्यात घेऊन जात असतात. याबाबतही योग्य ती कारवाई करण्याची विनंती यावेळी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पुणे जिल्हा प्रमुख सुरेश भोर, जिल्हा संघटक राजाराम बानखेले, तालुका प्रमुख दत्ता गांजाळे, शहर प्रमुख विकास जाधव, विनोद घुले, अरुण नाना बानखेले, विनय भालेराव, महेश घोडके आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
नगरपंचायतला त्याची माहिती द्यावं, कारण नगरपंचायत तो एरिया फॉगिंग वगैरे काय डस्टिंग काय करायचं त्यांचं ते करून घेतील.
ठीक आहे, ते करू आपण.
हां हा सर्व
एक लेटर आपण आहे ना
सगळ्या हॉस्पिटलला देऊ.
हॉस्पिटलांना तुम्ही एक लेटर देऊन आहे ना.
आपल्याला मंचरचे नगरपा नगरपालिका क्षेत्रात जेवढे हॉस्पिटल आहेत तेवढ्यांना आपण देऊ शकतो.
हां हां बस तेवढं तेवढ्या तेवढ्याच ते आर एचच्या under
बाकीचे जे आहेत ते आपल्याला T H T H ओला सांगायचं.
P S P S C
T H ओला सांगा. नाही नाही, आपल्या इथलं मंचर पुरतं जास्त
इथलं इथं एक लेटर सगळ्यांना लिहून टाकू की डेंग्यू किंवा कोणते पण असे जे साथीचे आजार आहेत त्याचं जर काही असेल तर ते इन्फॉर्म इकडे आणि नगरपंचायतला कळवून टाका.
साथीच्या आजाराचं थोडंसं बघ
ते एक करता येईल,
काय होतात मग आठशे नऊशे नऊशे रुग्ण होतात. अं, स्थानिक प्रशासनाला जर कळवलं नाही तर मग ते तसेच अं, गाफील राहतात, का त्यांची
हम्म. बरोबर आहे.
ते करता येईल आपल्याला,
फवारणी होत नाही.
हम्म,
ते करता येईल. आणि डेंग्यूचे पेशंट आपण आपण मॅनेज करू शकतो जोपर्यंत एक चाळीस पन्नास पर्यंत जर काउंट वर असेल ना तर आम्ही एम बी बी एस लेवलला पण करू शकतो. पण फारच वीसच्या खाली गेलं तर मात्र मग आपल्याला फिजिशियनची हेल्प लागते. तशा कंडिशनमध्ये मात्र आपल्याला रेफर करायला लागतं. पण तोपर्यंत आपण करू शकतो मॅनेज.
थोडंसं ते डिलिव्हरीच्या बाबतीत ज्या काय तक्रारी आहेत थोडंसं तुम्ही पाहिलं तर बरं राहील.
बघू आपण आता, बघू आपण.
हा पोहोचलं आहे इथं. हा, काम चालू. डिलिव्हरीचं ते प्रॉब्लेम येणारच आहे. गायनेकोलॉजिस्ट आपल्याकडं दोघं आहेत सध्या तरी.
हां,
आधी तीन गायनेकोलॉजिस्ट आपल्याकडे होते, ते बरोबर ड्युटी ॲडजस्ट
त्याच्यापैकी हम्म.
ते सी टी स्कॅन
होऊन
हम्म.
करायला डॉक्टरांचीच हे लागते
आणि सगळा लोड जास्त डिलिव्हरीचाच
डिलिव्हरीचं जिल्ह्याचं
डिलिव्हरीचा जास्त ताण असतो.
आहे.
आता खाजगी मंचरचे कोण कोण डॉक्टर आहेत तिथे का त्यांची स्वतःचे हॉस्पिटल?
सी टी स्कॅन करायला सुद्धा डॉक्टरांचीच हे लागते ना, ते लेबरला पैसे भेटायचे.
नाही, आपले गायनेकोलॉजिस्ट ना, स्त्रीरोगतज्ञ गाडे मॅडम एक आहे, तेच आहेत ना.
हां, ओके. हां,
गाडे मॅडमच येतात आपल्याकडे, साळी एक येतात,
आणि डॉक्टर साळी, गेटवेल गेटवेल हॉस्पिटल.
भूषण सर.
हो,
भूषण साळी.
ते का- काय होत आहे, ते येत नाही नाईटला, पण तुमच्याकडे समजा थोडे काही पेशंट जास्त झाले ना, तुमच्याकडनं सांगितलं जातं की तुम्ही बाहेर जा, खाजगीकडे जा, थोडंसं क्रिटिकल आहे किंवा असं काय सांगितलं गेलं की तुमच्याकडे उपलब्ध नसलं की मग त्यात पण तक्रारी जरा बऱ्यापैकी आहेत तुमच्या.
पण ते पण नाईटला नाही यायचं.
आपण कसं खाजगीमध्ये जा
खाजगीचा पण नाही.
नाही नाही झालेलं
नाही नाही झालेलं आहे.
आपण काय करतो?
तसा विषय झालेला आहे.
झालेला आहे बऱ्याच
आणि मेन मेन जे हे काय सर, खाजगी रुग्णवाहिकावाले आहेत ना, त्यांना थोडासा आळा घाला.
म्हणून तुमच्या कानावर घातला.
देशमुख मॅडमचा आम्ही भवे मॅडमचं आमचे खटके पडत होते, पण ते कौतुक का करतो, ते एकही ॲम्ब्युलन्सवाला तुमच्या प्रिमायसिसच्या आतमध्ये भटकत पण नव्हतं.
हम्म.
आणि ॲम्ब्युलन्सवाल्याला सर पहिलं कर्तव्य आहे ग्रामीण रुग्णालयात आणणं.
हम्म.
ते परस्पर खाजगी याच्यात नेणार बरं.
नाही, नाही, सर बरं का सरपंच, त्याला सर आता मी नाव घेऊन सांगतो तुम्हाला. तुमचे इथं रुग्ण कल्याणचे एक सदस्य आहेत निळकंठ काळे म्हणून.
हम्म.
आता मी अनेक वर्ष इथं सदस्य होतो या रुग्ण कल्याण समितीवरती, अगदी सुरुवातीपासून, म्हणजे हॉस्पिटलच्या निर्मितीपासून तर दहा बारा वर्ष होतो. आम्ही मिटिंगशिवाय किंवा फार इमर्जन्सी केस कुणी असेल तरच यायचं.
हम्म.
पण तुमचे एक सदस्य असेल का बाकी आता डी के आहेत, जगदीश डिशे आहेत, देवेंद्र शाह आहेत, हे कोणीही कधी नसतात. मला वाटतं मिटिंगलाही कधी येतात की नाही माहीत नाही. पण हा सदग्रस्त डेली इथे आणि त्यातल्या त्यात रात्रीचं तर इथं गाडी लावून त्या गाडीत बसून राहतात आणि सगळ्या ॲम्ब्युलन्सवाल्यांशी आणि गावातल्या बाहेरच्या हॉस्पिटलांशी कनेक्ट यांना थोडंसं कमिशन देऊनच हा उद्योग, मी आरोप करेल जाहीरप्रमाणे की हे उद्योग इथं केवळ त्या एका सदस्यामुळे चालले.
हं. हो ना सर, हां सर. नाही ना सर, मी काल फोन केला होता, तो म्हणला दोन दिवसामध्ये काहीतरी नागपूरचं आहे ना, घरी घरी गेला म्हणजे काहीतरी थोडा प्रॉब्लेम आहे, दोन दिवसांनी येतो म्हणला.
एक तर ते प्रॉपर घोडेगावचे हॉस्पिटल आहे मंचरमध्ये, इथे घेण्याचं काही कारण नाही त्यांना.
भाऊ, सिटी स्कॅनचं त्यांना
इथे दोन दोन
हो ना सर.
विचारल्याशिवाय काही होतच नाही.
हां.
दोन मिनिटं ऐक ना जरा.
हो, सोमवारपर्यंत आपण वेट करू मग सर.
घोडेगावचं रुग्णालय असताना इथल्या कमिटीवर त्यांचा काही तसा अर्थार्थी संबंध नाही.
हां हां, सांगतो मी जॉईन झाले की.
इथलं पाहिजे तर आमच्या गावचं स्थानिक किंवा तालुक्यातला इकडचा पूर्व पट्ट्यातला असेल तरी आम्ही स्वीकारू, हरकत नाही.
ओके सर,
पण इथे बसून जर असे उद्योग, आणि आम्हाला समजलेली माहिती आहे की काही नर्स असतील, डॉक्टर असतील, त्यांच्यावरही दबाव आणणं, उलटं पालटं त्यांनाही बोलणं हाही प्रकार इथे होतो. आता तुम्ही मंडळी समजा काही वरिष्ठांच्या याच्यामुळे बोलू शकत नसाल, पण आम्हाला काही कुणाची भीती नाही. आम्ही इथे आमरण उपोषणाला बसू, आंदोलन करू, तो माणूस इथे आम्हाला नको आहे. आमची तक्रार सांगा कमिटीवर, वरिष्ठांना सांगा का बा हे ग्रामस्थ, आता हे माजी सरपंच आहेत, हे आमचे जिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे, मी इथला पंचायत समिती सदस्य मंचरचा आहे, जिल्हा संघटक आहे, हे सगळेच ग्रामपंचायत सदस्य माझे आजी सगळे आहेत.
हं.
म्हणजे आमच्या ज्या भावना आहेत ना, केवळ एक माणूस सगळ्या ॲम्ब्युलन्स आणि सगळ्या हॉस्पिटलला त्या कमिशनवरती चालू आहे की ते बाहेर तुमच्याकडे येतच नाही.
सर काहीतरी भेटल्याशिवाय कोण एवढं सेवा करायला मोकळं नसतं.
आणि हे बघा आता कसं आहे.
इमर्जन्सी पेशंट आपल्याकडे येत नाही, बाहेरच्या बाहेरच तसे ते, आणि तो स्वतः इथे बस रोजचं काय काम इथे
पण ॲम्ब्युलन्स ठीक आहे, ॲम्ब्युलन्सवाल्यांना आपण सांगू की
कंटिन्यूस बसून बसलं नाही ना पाहिजे सर.
रोज नाही ना हो, मीटिंग
सर या
बरोबर आहे, असं कसं नाही नाही.
पुरता सदस्य आहे. मी सांगतो, मी बारा तेरा वर्ष सदस्य होतो इथे.
नाही नाही हो सर, तुमच्या येऊ द्या, बाहेर बसू दे, ह्या कॅबिनमध्ये बसून राहण्याचा काय संबंध आहे?
बरोबर. हं.
म्हणजे तुम्ही असताना नाही म्हणता, तुमच्या आधी हे सुरेश भाऊ बसले ते इथं कंटिन्यूस माणूस बसलेला असेल, भले पुढे अधिकारी असू नाही तर नसू.
हं.
नाही नाही, बाहेर सुद्धा सरपंच काही करत नाही.
हं, हं.
मी सांगतो, मी स्वतः होतो इथे, आम्ही कधी येत नव्हतो असं सातत्यानं, फार इमर्जन्सी केस असेल तरच.
तुम्हाला वाटलं काय तर आम्ही वळसे पाटलाला निवेदन देतो, काय तुम्हाला तसं तुमच्या कोणी परस्पर दबाव टाकत असेल तर.
ते मालक मालक म्हणून नाही पाहिजे
नाही कसं
हा आणि
ना, म्हणजे ती जी
आणि कसं
त्यांची शिफारस नाही ना करायला पाहिजे सर.
भावना तयार झाली त्यामुळे
समजा माझं स्कॅन करायचं तर कुठं याची शिफारस पाहिजे ना कशाला?
कशाला लागते नाही.
आपले डॉक्टर आहेत ना सही द्यायला,
स्कॅनला शिफारस काय लागते?
आता तुम्ही होता वर्षभर, आमच्यापैकी कुणाचे फोन आले का?
त्यांना सांगा सही द्यायला, त्यांची काय सही लागते?
आम्ही केव्हा आलोय का इथे?
नाही, फोन आले फोन आले तर काही अडचण नाही.
नाही, फोनसाठी काय नाही तुम्ही हां.
फोन उलट फोन आले ना तर आम्हाला समजतं की काय कोणाचा प्रॉब्लेम आहे आणि तो इमिजिएटली सॉल्व्ह.
आपण
इथं काही ग्रामस्थ आले होते ना, आमची नावं सांगा, हे हे होते, यांच्या तक्रारी लिखी देतो पाहिजे तर आम्ही तुम्हाला दोन दिवसात लेखी पत्र देतो,
नाही नाही, एक काम करू ना. हो भाऊ, लेखी देऊ ना आपण त्याची.
हं.
हां,
ते तुम्ही मीटिंगमध्ये ठेवा. तुम्ही काय तुम्हाला वाईटपणा घेण्याचा संबंधच नाही. आमचं लेखी पत्र मीटिंगमध्ये ठेवा, असा असा विषय आहे.
आमचं काय म्हणणं आहे, त्यांनी समाजसेवा करा, करा तुम्ही समाजसेवा करा, पण तुम्ही इथं बुवा राजकीय अड्डा करून बसू नका ना.
तुमच्यावर दबाव नाही ना टाकला पाहिजे हो. सिस्टर लोक अक्षरशः रडतात काय काय तुमच्या नर्स, काही डॉक्टर इतके टेन्शनमध्ये तणावात आहेत की ते बोलत नाहीत.
हं.
केवळ नोकरी करायची म्हणून कोणी बाहेर बोलत नाही.
सर, भाऊ याच्या आधीचे अधिकारी सुद्धा का बदलून गेले याचा इतिहास त्यांना पण माहिती आहे.
हे दबाव, त्याचा दबावच असायचा.
तुम्ही त्यांची शंभर कामं केली की एक नाही केली का त्यांची भाषा बदलती.
साहेबांचं नाव सांगू नये,
आता ते ते उपोषण वगैरे इथं कॅम्पसमध्ये करणं म्हणजे ते बरोबर नाही.
साहेबांच्या नावाखाली सगळं.
आता कसं आहे ते शेवटी रुग्णाचं हं.
नाही नाही, ऑलरेडी एक उपोषण करून बसलो होतो सर मी.
नाही, त्याला काय कॅम्पस काय बाहेर बसा तुमच्या
नाही केलेलं आहे ऑलरेडी उपोषण.
आणि हे बघा, आम्ही आता आम्ही आहोत सरकारी नोकर,
वरांड्याच्या, पण ते
नाही
हं, ते कसं
आम्हाला फोन उचलला पेक्षा तुम्ही जरी आले तरी तुमचं काय म्हणणं आहे
नाही, आम्हाला फक्त कसं
आमचं आहे
सर,
आम्हाला ऐकायला.
ना लेखी पत्र तुम्हाला देतो,
तुम्ही नवीन आहात, आम्हाला आम्ही तुमचं ऐकलं पण आहे का तुम्ही एक चांगले प्रशासकीय अधिकारी म्हणून कामही करताय.
तुमच्यावर दबाव नाही पाहिजे सर. तुम्ही मनमोकळे काम केलं ना, आम्हाला खात्री आहे इथल्या पेशंटला मदतच होईल.
आमचा हा आम्ही काय तुमचा दबाव घेतो.
पण तुमच्यावर दबाव टाकला का तुमच्या कामाला मर्यादा येतात.
बरोबर आहे.
आणि ते मी सांगायचं अमक्या अमक्याच्या जवळच आहे, मग तुम्हाला ते बोदरेशन येतं.
हं.
आणि शिवाय सगळे ॲम्ब्युलन्स टोटल कमिशनवरच चालू आहे तिथे. तुमच्याकडे पेशंट येतच नाही, कधी कधी बाहेरच्या बाहेरच हलवला जातो इकडे तिकडे.
हं.
ते फिटनेस पण नाही सर त्या ॲम्ब्युलन्स. काय असंच उचलून आणायचं, लाख दीड लाखात कोणाचं तरी नाव टाकायचं आणि चालू ठेवायचं.
ते काय झालंय काय झालंय ॲम्ब्युलन्सचं आमच्याकडं काहीच कंट्रोलिंग नाही.
हां, नाही पण प्रिमायसिसमध्ये तरी नका थांबवून देऊ त्यांना, प्रिमायसिसच्या बाहेर जाऊ द्या त्यांना.
ॲम्ब्युलन्स त्यांचं पण ते एकतर ॲक्च्युअल हां हां ते तर ते ते सांगू शकतो आपण. हां, कंपाऊंडच्या बाहेर त्यांची फक्त जर पेशंट घेऊन आले तेवढंच
हां, प्रिमायसिसच्या बाहेर ते आता पण बघा एक अख्खं टोळकं बसून आहे ॲम्ब्युलन्सवाल्यांचं, बाहेरच बसले. मग ते काय काय हे नाही ना सर.
ते सांगू आपण त्यांना. आतमध्ये कॅम्पसच्या आतमध्ये त्यांची नाही
देशमुख मॅडमनी सक्तपणे भांडले होते अक्षरशः, सगळे ॲम्ब्युलन्सवाले त्यांच्यावर जाहीर याच्यात आले होते रोषात याच्यात, पण ते नाही घाबरले.
ते कॅम्प त्यांना कॅम्पसच्या बाहेर थांबू द्या एवढं सांगू आपण.
त्यात कसं होतं माहिती आहे सर, त्याच्यात त्याच्यात आहे ना तुमचा सहभाग असल्यासारखं वाटतं ना.
कॅम्प
हम्म.
म्हणजे तुम्हाला वाटलं सारखं.
भले तुमचं त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट
नाही, समाजातही
हा, असं आहे.
शून्य आहे, पण ते
बाहेर गैरसमज पसरतात.
हं.
ते आमच्यामध्ये निगोट मॅडमनी एक केलं तेव्हा जरा थोडंफार फरक पडला होता का इथं आणायला लागले पहिले, नाही तर ते डायरेक्ट उचलायचे आणि न्यायची.
हं.
नातेवाईक म्हणायचं का नाही ना ते पुण्याला हलवाय सांगितलं होतं, मग ते बरं नाही ना.
अहो तेच सांगतात, तिथं डॉक्टर हजर नाही, तिथं हे नाही, तो एक्सरेवाला
नाही, हजर जरी
नाही नाही चुकीचे
नाही.
नसेल तरी असं कसं आहे, डायरेक्ट तुम्ही प्रायव्हेटला
हजर नाही तिथं फार चुकीचं सांगतात सर. एका वेळेला
ॲम्ब्युलन्सवाले सांगतात
हं, कोणत्याही प्रायव्हेटचं आम्ही नाव कधी सजेस्ट करत नसतो.
कोणत्या पण एका वेळेला तीन
डॉक्टर उपलब्ध नाही, तुम्ही नाही सांगत, ते सांगतात ॲम्ब्युलन्सवाले.
तीन ते चार डॉक्टर तर कमी.
तुम्ही ग्रामीण रुग्णालयात भेट दिली, काय विषय होता?
उपजिल्हा रुग्णालय मंचर या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि आम आदमीचे सालीम इनामदार असे सगळे मिळून रुग्णालयाला भेट दिली. अनेक लोकांच्या तक्रारी होत्या, पावसाळ्यामुळे साथीचे आजार आणि त्याच्यामुळं दवाखान्यातून योग्यरित्या माहिती न मिळणं आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जे रात्रीचे डिलिव्हरीसाठी पेशंट येतात त्या पेशंटला भूलतज्ञ मिळत नाही आणि भूलतज्ञ न मिळाल्यामुळं अनेक पेशंटच्या तक्रारी अशा होत्या की या ठिकाणी हॉस्पिटलमधून सांगितलं जातं की पेशंट बाहेर दुसऱ्या दवाखान्यामध्ये हलवा आणि मग पेशंटची फार मोठी हेळसांड होते. लांबून लांबून जुन्नर तालुक्यातून, आंबेगाव तालुक्याच्या आदिवासी भागांमधून देखील, ग्रामीण भागातून, दुर्गम भागातून अनेक पेशंट या ठिकाणी येत असतात आणि रात्री उशिरा आल्यानंतर जर अशा प्रकारची वागणूक त्यांना मिळाली तर त्यांचे अतिशय गैरसोय होते. त्याच्यावर तातडीने तोडगा निघावा यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागणी करण्यासाठी आलेलो होतो. भूलतज्ञ देखील मिळत नाही आणि एम डी मेडिसिन या एवढं मोठं ससूनच्या धर्तीवर, ससूनच्या नंतर ग्रामीण भागातील सगळ्यात मोठं रुग्णालय हे मंचरचं उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय आहे आणि या ठिकाणी जर अशा सुविधा मिळत नसतील तर ते अयोग्य आहे. म्हणून डॉक्टरांना या ठिकाणी जे इन्चार्ज आहेत किंवा बाकीचे इतर डॉक्टर आहेत त्यांना भेटण्यासाठी आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेलो होतो. त्यांनी सांगितलं की भूलतज्ञ लवकरात लवकर मिळण्यासाठी आम्ही वरिष्ठांकडे मागणी करू, परंतु जर नाही मिळाले तर आम्ही सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आरोग्यमंत्र्यांना जाऊन लवकर भेटू आणि त्या संदर्भामध्ये तातडीची अगदी त्वरित अंमलबजावणी करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने आग्रही मागणी करू.
अजून काही समस्या मांडल्या तुम्ही? अजून काही?
नाही, ज्या ज्या तक्रारी आमच्याकडे आलेल्या होत्या त्या लोकांच्या ज्या समस्या होत्या त्या समस्या आम्ही त्या ठिकाणी मांडल्या. बाहेरच्या लोकांचा राजकीय हस्तक्षेप या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात होत आहे अशा देखील लोकांच्या लोकांच्या तक्रारी आहेत. त्या संदर्भात देखील त्यांना आम्ही सूचना केलेल्या आहेत की या रुग्णालयामध्ये सरकारी लोकांच्या व्यतिरिक्त बाहेरच्या लोकांचा राजकीय हस्तक्षेप होऊ नये यासाठी तुम्ही काळजी घ्या, अशा देखील सूचना शिवसेनेच्या वतीने आम्ही त्यांना दिलेल्या आहेत.
राजकीय हस्तक्षेप होतो म्हणजे नक्की कशा पद्धतीने होतो?
या ठिकाणी राजकीय कार्यकर्ते, पदाधिकारी इतर पक्षाचे येऊन प्रशासनावर वेगळ्या पद्धतीनं थोडासा दबाव आणण्याचा प्रयत्न करत असतात आणि जे रेग्युलर होणारं काम आहे ते काम आमच्या माध्यमातूनच झालं असं दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत असतो. हे थांबलं पाहिजे. या ठिकाणी राजकारण करण्याचं हे ठिकाण नाही, म्हणून डॉक्टरांना आम्ही सांगितलं या ठिकाणी राजकीय हस्तक्षेप तुम्ही करू घेऊ नका. जे लोकांच्या अडीअडचणी आहेत, ज्या लोकांना खऱ्या अर्थाने गरज आहे, रुग्णसेवेची गरज आहे, अशा लोकांची तुम्ही प्रामाणिकपणे सेवा करा आणि त्यांना तुम्ही सुविधा उपलब्ध करून द्या अशी मागणी आम्ही त्यांना केली.
कोण या- या-
राजकीय अधिकारी राजकीय अधिकारी तुम्ही जे म्हणताय.
गाडी जाऊ द्या.
गाडी जातो, गाडी जातो.
आता आरोप केला की राजकीय हस्तक्षेप होतो, तर कशा पद्धतीचा राजकीय हस्तक्षेप?
आरोप असं नाही, या ठिकाणी आल्यानंतर अनेक पेशंट आमच्याकडे त्यांनी तक्रारी केल्या की जे बाकीचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, या ठिकाणी डॉक्टरांच्या केबिनला येऊन बसतात, हॉस्पिटलमध्ये त्यांचा वावर मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि वेगळ्या पद्धतीने डॉक्टरांना थोडंसं एक दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, जवळच्या लोकांना लवकर सुविधा मिळाव्यात त्यासाठी ते हस्तक्षेप करतात. अशा लोकांच्या तक्रारी होत्या, म्हणून आम्ही डॉक्टरांना सांगितलंय तर राजकीय हस्तक्षेप जर कोणाचा असेल तर तो करून देऊ नका, अन्यथा मग थोडंसं वेगळ्या पद्धतीने आम्हाला त्याचा विचार करावा लागेल.
नाही, कसं आहे की तुम्ही जे म्हणता राजकीय हस्तक्षेप, काही वेळा असं होतं की प्रशासन राजकीय हस्तक्षेपाशिवाय ऐकत पण नाही, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. मग हा राजकीय हस्तक्षेप कोणत्या प्रकारचा आहे म्हणून अशा पद्धतीने वक्तव्य केले किंवा जे राजकीय राजकीय हस्तक्षेप
नाही नाही, राज
सिटी स्कॅन एक्सरे करायसाठी
करणारे व्यक्ती अशा काही ठराविक आहेत का?
प्रश्न परत विचारा तुम्ही.
राजकीय हस्तक्षेप कर
त्यांचं म्हणणं असं आहे, राजकीय हस्तक्षेप म्हणजे जर पेशंटच्या उपचारासाठी होत असेल तर तुमची हरकत काय?
नाही नाही पेशंटच्या उपचारासाठी होतोय तो ठीक आहे, पण जर समजा एका एखाद्या जर सर्वसामान्याला सिटी स्कॅन किंवा एक्सरे काढायचा असेल आणि जर त्याला सांगितलं जात असेल ते अमुक अमुक माणसाने सांगितल्यावर तुझं सिटी स्कॅन करू, ही बाब चुकीची आहे.
हॅलो,
सर्वसामान्याला आणि सर्वांना एकसारखाच न्याय मिळावा हीच आमची इच्छा आहे.
आता तुम्ही हे जे आरोप करताय त्याचा काय पुरावा आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे पुरावा आल्याशिवाय आम्ही बोलत नाही. ठराविक लोक इथं बसून एक प्रकारचा राजकीय अड्डा तयार केलेला आहे.
असे कोण लोक आहेत?
आहेत तालुक्यातल्या सर्व जनतेला माहिती आहे, एक विशिष्ट पक्षाचे जे काय रुग्ण समितीवर जी काही लोक आहेत काही काही जण ती या ठिकाणी बसून असतात आणि ते डॉक्टरांना निर्देश करतात.
हे पहा, ऐका पूर्ण
फक्त आता ते उपचार करायचेच बाकी राहिलेत.
म्हणजे समितीवर येत आहे की नाही
हो, ते समितीवर आहेत ते.
इथे?
हो, जरी समितीवर असले, मी पण पाच वर्ष समितीवर होतो. आपलं काम कंटिन्यू डॉक्टरांच्या उपचारामध्ये लुडबुड करणं नाहीये. आपण फक्त डॉक्टरांना सांगणं की बाबा हा माणूस गरीब आहे, याचा उपचार करा. आणि सर्वसामान्याला जर उपचार भेटत असेल तर लोक समाधानी असते. लोक समाधानी नाही याचा अर्थ इथं काहीतरी काळंबेरं नक्की आहे.
मग असे तुम्ही बोलताना बोलला की त्या तालुक्याचे म्हणजे इथल्या बाहेरच्या व्यक्ती येतात, बाहेरच्या म्हणजे कुठल्या? मंचर शहराच्या बाहेरच्या का तालुक्यात?
नाही नाही नाही, बाहेरच्या इथं जे पेशंट आहेत ते पेशंट आमच्याकडे तक्रारी करतात, इथले काही कर्मचारी तक्रारी करतात की बाहेरची लोक, त्यांनी देखील असं स्पेसिफिक आम्हाला सांगितलं नाही बाहेरचे म्हणजे कुठचे, म्हणजे हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या व्यतिरिक्त बाहेरचे असू शकतात किंवा इतर बाहेरचे असू शकतात. त्यांनी सांगितलं की ही लोक आम्हाला थोडासा उपद्रव करतात, तर त्या दृष्टीने तुम्ही डॉक्टरांना सूचना करा. तर आम्ही सूचना केल्या आणि कोण बाहेरची लोक आहेत आम्ही जरा चौकशी करून खात्री करून तुम्हाला कळू.
ऐका, तीच
रुग्णवाहिकांबद्दल पण तक्रार मांडली तुम्ही, काय तक्रार होती?
नाही, ज्या काही खाजगी रुग्णवाहिका आहेत, म्हणजे सगळेच खाजगी रुग्णवाहिकावाले म्हणजे चांगलं काम करतात असं नाही, काही काही चांगलं पण काम करतात, पण खाजगी रुग्णवाहिकावाल्यांचे खाजगी हॉस्पिटलांशी संबंध असतात. इथं पेशंटना आणता, परस्पर ते डायरेक्ट हॉस्पिटलला नेतात. ॲक्सिडेंट झाल्यावर एक रूल आहे का पहिलं पेशंट ग्रामीण रुग्णालयात आणावा, त्यानंतर त्याला जर नातेवाईकाची इच्छा असेल त्यानंतर त्याला शिफ्ट करण्यात यावं.
अहो, ज्या आजारावर जो डॉक्टर पाहिजे तो डॉक्टर नाही.
एम डी मेडिसिन नाही आहे.
त्यामुळे
या इकडून या, इकडून या सरपंच, इकडून या.
आता मी पाच महिने मग त्या आई घातली पण नको आलो
इकडे इथे या, इथे या.
हां,
आणि येतोच आहे आणि जातोच आहे.
तुम्हाला डायबिटीस आहे का?
नाही, नॉर्मल दाखवली.
तरी बरं होत नाही.
नाही, आणि तर जा चार नंबरला.
हां,
मग तो नवीन कोण शिकव डॉक्टर येतो, तो आता देतो खरडून बरडून, जावा तिथं गोळ्या घ्या, या पाच हजार गोळ्या.
ही सिस्टीम चाललेली आहे.
या या अशा समस्या आहेत सर्वसामान्यांच्या. प्रत्येक गोष्टीला वाचा फोडायला थोडी लोक सापडणं, ते सर्वसामान्यांना तक्रार करण्याची वेळ झाली नाही पाहिजे.
अहो काही नाही त्याचं इथे नि- नियोजन नाही अजिबात. तुम्ही येऊन बघा, केस पेपर काढून दाटूनच जायचं.
कसं नाही, त्याच्यासाठीच हे आलं होतं, सांगितलंय डॉक्टरांना तर.
आणि एम डी मेडिसिन एक तर यांनी कुठून तरी बाहेरून हायर करावा किंवा जे खाजगी मंचर शहरातील भूलतज्ञ किंवा एम डी मेडिसिन असतील त्यांना बॉन्डवर घेऊन
मी तर कंटाळलो.
एम डी मेडिसिन नसल्यामुळे काय काय अडचणी येतात?
लवकरात लवकर शक्य मेन तर एम डी मेडिसिनच पाया आहे, तो जर नसेल तर मग सगळ्याच गोष्टीला अडचणी निर्माण होणार.
आता समोर उदाहरण पाच महिने झाले बा.
उपचार कसे करायचे हे एम डी मेडिसिन सांगतात.
आणि नवीन जे काय अधिकारी आहेत चांगले वाटतायत, चांगलं काम करतील. फक्त राजकीय पुढाऱ्यांना विनंती आहे की त्यांच्या कामात हस्तक्षेप करू नका, त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम करू द्या. त्यांची जी सेवा आहे ती त्यांना चांगल्या प्रकारे समजते.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.